अहो राज, हे काय बोलणं झालं का? अहो म्याच काय, कोणी बी सांगल स्वराज्यावर सिंह जरी चालून आला तरी बी त्याच्या जबड्यात हात घालून त्याचं दात पाडतील आपला धाकलं धनी.
काही नाही राजे, युवराजांना पाहिले आणि आम्हाला तुमचे थोरले भाऊ संभाजी राजांची याद आली.
आऊसाहेब, अशा मंगलप्रसंगी तुम्हाला जर दादा महाराजांची आठवण झाली असेल तर युवराजांचे नाव आपण संभाजी ठेवू. काय कोंढाळकर?
हा हा हा, अगदी शोभते बघा, शिवपुत्र संभाजी.
पुरंदर आनंदला, सह्याद्री मोहरला, पण दुर्दैवाची दृष्टी फिरली आणि बाळंत व्याधींनी सईबाई राणी साहेबांना ग्रासले. बाळ शंभूराजांना सोडून त्या परलोकी निघून गेल्या. आऊसाहेबांना छोट्या शंभूराजांची चिंता सतावत असतानाच पुरंदरच्या पायथ्याशी असणाऱ्या कापूर होळची धाराऊ धावली आणि शंभूराजांची दूध आई झाली. मराठ्यांचा युवराज आता दिसामासाने वाढू लागला, शस्त्रविद्या घेऊ लागला, अनेक भाषा शिकू लागला. खुद्द आऊसाहेबांच्या देखरेखीखाली गोमाजी नाईक पानसंबळांकडे शस्त्रविद्येचे धडे गिरवू लागला. अगदी कोवळ्या वयात सुद्धा शंभूराजांच्या तलवारीची पाती विजेसारखीच चमकत होती. याच कर्तृत्वाची जाणीव ठेवून शिवरायांनी पिलाजीराव शिर्के यांच्या लेकीला शंभूराजांसाठी मागणी घातली आणि शिर्क्यांची राजाऊ येसुबाई म्हणून शंभूराजांच्या आयुष्यात आली. चौरंग सजला, संबळ कडाडली आणि शंभूराजांच्या लग्नाचा गोंधळ मांडला गेला.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
दारावरचं मंगल तोरण जुनं होण्याच्या आतच मिर्झाराजेंशी करावा लागलेला तह मान्य करून बाळ शंभूराजांना पंचहजारी मनसबदार बनावे लागले.
आओ शंभूराजे, अब आप मुगलिया सल्तनत के पंच हजारी मनसबदार जो हो, इसलिए खुद आलमपना ने आपके खिदमत हाथी नजर किया है.
शुक्रिया दादाजी.
क्यों शंभूराजे, हाथी पसंद आया?
खान साहेब, अहो हे तर मुके जनावर, आम्हालाच काय कोणालाही पसंत येईल.
पसंद तो आया होगा, पर शंभूराजे इतना बड़ा हाथी राजगढ़ पर कैसे उठा के ले जाओगे? <laughs>
अहो खान साहेब, हे तर बिचारे जिवंत जनावर आहे. आज नाही तर उद्या गडावर पोहोचेलच. आम्ही त्याला घेऊन जाऊ. पण आमच्या आबासाहेबांनी बांधलेले बुलंद गडकोट, ते किल्ले आपण आग्र्याला कसे घेऊन जाणार? वर का घोड्यावर?
या अल्लाह, बड़ा ही तेज तर्रार है ये लड़का.
अगदी बरोबर ओळखलं तुम्ही खान साहेब. याद राखा, मराठ्यांची पोरं कोणाच्या वाटेला जात नाही आणि जर कोणी वाट्याला गेलच तर त्याची वाट लावल्याशिवाय राहत नाही. येतो आम्ही दादाजी.
मिर्झाराजांना दिलेला शब्द पाळण्यासाठी छत्रपती शिवराय शंभूराजांना घेऊन आग्र्याला गेले. परंतु औरंगजेबाने आपला कावा साधला आणि दग्यानं त्यांना कैद केले. परंतु अगोदरच तयारीत असलेल्या शिवरायांनी फासे फेकले आणि बहिर्जींच्या साथीने शंभूराजांच्या रूपात आपला तिसरा डोळा उघडला आणि औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन गरुड पिंजऱ्यातून उडाला आणि सुखरूप आपल्या घरट्यात येऊन पोचला. आता इकडे शंभूराजे मोठे होऊ लागले. नीतिशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, राज्यशास्त्र अशा वेगवेगळ्या शास्त्रात पारंगत होत होते. एक नव्हे, दोन नव्हे, तर अगदी सोळा भाषा अस्खलितपणे बोलू लागले. मराठी, हिंदी, उर्दू, अगदी संस्कृत आणि इंग्रजी भाषेवर सुद्धा त्यांनी प्रभुत्व मिळवलं. आणि पाहता पाहता नखशिखांत, नायिका भेद, सात शतक, बुधभूषणम हे चार संस्कृत ग्रंथ महाराजांनी लिहिले. फक्त बुद्धीनेच नाही तर शक्तीने आता शंभूराजे मोठे झाले होते.
शंभूराजे,
आबासाहेब, मुजरा आबासाहेब.
जगदंब. शंभूराजे, आपले चातुर्य तेज आम्हीही जाणतो आणि आपली रयतही. परंतु रयतेला आपला राजा हा फक्त बुद्धितेजानेच नाही तर रणांगणात सुद्धा तळपताना दिसला पाहिजे.
अगदी खरं बोललात आबासाहेब. त्यामुळेच की काय, आम्ही ज्या ज्या वेळी तुम्हास पाहतो आमचा ऊर भरून येतो. आम्हालाही वाटते आम्हीही तुमच्याप्रमाणेच कधी या पराक्रमाच्या लाटेवर स्वार होऊ आणि रणांगण गाजवू.
तर मग वाट कसली बघताय शंभूराजे? घ्या आई तुळजाभवानीचं नाव, मारा घोड्याला टाच आणि गाजवा आपली शमशेर. सह्याद्रीच्या छाव्याची डरकाळी दिल्लीपर्यंत त्या औरंग्याच्या कानी ऐकू जाऊ द्या. आपल्या जिगरबाज मावळ्यांना सोबत घ्या आणि आसमानी फते करून या.
आबासाहेब, आमचा ध्यास, आमचा श्वास आणि आमची स्वराज्य निष्ठा ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होते तोच हा क्षण आबासाहेब. आपण आपण फक्त आशीर्वाद द्या. स्वराज्यासाठी हा शिवपुत्र संभाजी भाळी भगवा टिळा लावूनच नाही तर सगळी काया भगवी होईपर्यंत या मातीची सेवा करीत राहील. आम्हास आशीर्वाद द्यावा आबासाहेब.
आई तुळजाभवानी आपणास उदंड उदंड यश देईल. शंभू महादेव आपले रक्षण करील. जय भवानी.
जय भवानी.
रणमर्द रणामध्ये आला, रणमर्द रणामध्ये आला, रणमर्द रणामध्ये आला, रणामध्ये आला, शहदेने आला. वाघाची डरकाळी फोडायला, वाघाची डरकाळी फोडायला, मुघल औरंग्या गाडायला, मुघल औरंग्या गाडायला, चारी पाचशा पाडायला जी जी, चारी पाचशा पाडायला जी जी.
शिवरायांच्या चरणांना स्पर्श करून संभाजी नावाचं वादळ उठलं. शस्त्र उपसून फौजेसह रणांगण गाजवत सुटलं. मोहिमेवर मोहिमा यशस्वी होऊ लागल्या. इकडे आता शिवराय छत्रपती झाले होते. त्यांचा वैभवशाली राज्याभिषेक पाहून आऊसाहेब हे जग सोडून निघून गेल्या. आता मात्र शंभूराजे पोरके झाले, एकटे पडू लागले आणि त्याचाच फायदा घेत काही घरभेदी नादान मंत्र्यांनी त्यांना खोट्या आरोपात गुंतवून शिवछत्रपतींच्या न्यायासनासमोर उभे करण्यात आले. त्यांची बदनामी करून चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. इतकेच नव्हे तर सिंहासनाच्या लोभापायी एकदा नव्हे तर दोनदा विषप्रयोग करण्यात आला. त्याच दरम्यान आभाळ फाटावं अशा दुःखानं शंभूराजांना घेरलं. त्यांचं सर्वस्व असणारे आबासाहेब छत्रपती शिवराय त्यांना आणि या स्वराज्याला पोरकं करून परलोकी निघून गेले.
आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला आम्हाला एकट्याला का सोडून गेलात आबासाहेब, का गेला? आबासाहेब.
आवरा आवरा शंभूबाळ, स्वतःला आवरा.
अहो तुम्हीच असं केलं तर रयतेनं कोणाच्या तोंडाकडे बघायचं? आता आपल्याला थोरल्या महाराजांची जागा घ्यावीच लागेल.
नाही नाही मामासाहेब, नाही. आम्हाला आम्हाला आमच्या आबासाहेबांची जागा कधीच घ्यायची नव्हती आणि आणि ती जागा आमची कधीच नव्हती. पण पण नियतीनं आमच्या आबासाहेबांना आमच्यापासून असं तोडायचं नव्हतं. आम्ही आम्ही पन्हाळगडावर होतो. आमची आमची शेवटची भेट सुद्धा होऊ शकली नाही मामासाहेब. शेवटची एक भेट. आबासाहेब, सह्याद्रीच्या ह्या दऱ्याखोऱ्यात आता कुठं शोधायचं तुम्हाला आबासाहेब?
आवरा स्वतःला शंभूबाळ. अहो छत्रपतींचं सिंहासन असं जास्त दिवस मोकळं ठेवून चालणार नाही. आपणाला राज्याभिषेक करून घ्यावाच लागेल.
नाही नाही मामासाहेब, नाही.
अहो शंभूराज ऐका आमचं. अहो आम्ही म्हणतो म्हणून नाही, पण या रयतेचं, या स्वराज्याचं हित जपण्यासाठी, मराठी दौलतीचा कक्षा रुंदावण्यासाठी अहो आपल्या आऊसाहेबांनी आणि तुमच्या आबासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला राज्याभिषेक करावाच लागेल. शंभूराजे, राज्याभिषेक करावाच लागेल.
मामासाहेब पण
आता काय बी सांगू नका शंभूराज, तुम्हासनी आई तुळजा भवानीची आण आहे.
जगदंब. ठीक आहे मामासाहेब, या सिंहासनासाठी नाही तर या स्वराज्यासाठी, रयतेसाठी आणि आमच्या आबासाहेबांनी पाहिलेल्या स्वप्नासाठी आम्ही राज्याभिषेक करून घ्यायला तयार आहोत.
आणि शंभूराजांनी मान्यता दिली. राज्याभिषेक ठरला. स्वराज्याचा दुसरा अभिषिक्त छत्रपती आज प्रजापती म्हणून महाराजांच्या सिंहासनावर बसणार होता. त्यांचा पुत्र म्हणून नाही तर स्वराज्याची दौलत स्वतःच्या निधड्या छातीवर पेलणारा सह्याद्रीचा छावा म्हणून.
राज्याभिषेक पार पडला तर शिवरायांच्या जाण्याने आदिलशाही, कुतुबशाही एवढेच नव्हे तर समुद्रमार्गे येणारे डच, पोर्तुगीज, इंग्रज हे स्वराज्याचा घास घेण्यासाठी टपले होते आणि उसळला छावा या सगळ्यांना मराठ्यांच्या समशेरीचे पाणी पाजण्यासाठी.
मामासाहेब, तुमच्यासारख्या अनुभवी जुन्या आणि नव्या दमाच्या जिगरबाज मावळी मनगटांना घेऊन स्वराज्याचा घाट नव्यानं बांधावा म्हणतोय.
होय राजे, तुमच्या हाती भवानी दिसली का आमासनी साक्षात थोरल्या महाराजांची आठवण येते बघा. राजा आघाडीवर असलं का आम्हा मावळ्यासनी दहा हत्तीचं बळ येतं बघा.
मग आणू पुन्हा तेच दहा हत्तीचं बळ आणि दाखवू त्या औरंग्याला मराठी वाघांचा हिसका. काय मंडळी?
राजा जी, खबर आई है कि औरंगजेब का शाही खजाना बुरहानपुर में है. क्यों ना हम बुरहानपुर पर छापा मारे?
अक्षी अक्षी माझ्या मनातलं बोलला बघा कवीजी तुम्ही.
तर मग गड्यांनो, वाट कसली बघता? वा आता पराक्रमाच्या लाटेवर स्वार आणि घ्या सगळा मुलूक आपल्या घोड्यांच्या टापाखाली. हर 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 हर.
बघता बघता औरंगजेबाचा सगळा मुलूक जाळत मराठी चित्त्यांची झडप पडली बुऱ्हाणपुरावर. बुऱ्हाणपुरा पुरता कोळसापुरा झाला आणि औरंगजेब पुरता घायाळ झाला.
संभा संभा, क्या है वो संभा? कौन है ये संभा? हमने कहा था, हमने कहा था कि वो किसी आंधी तूफान से कम नहीं, बल्कि बल्कि उससे भी ज्यादा है. लाखों की जागीर होकर भी हमारा एक भी सिपहसालार आज तक उसे पकड़ नहीं पाया है. आठ साल आठ साल हो गए हमें दक्खन आकर, लेकिन सिवाय हार के हमने कुछ भी नहीं देखा. रामसेज जैसा मामूली किला लेने के लिए हमारे जाबाजों ने छह साल लगा दिए, फिर भी कुछ हासिल नहीं हुआ. रामसेज जैसा मामूली किला लेने के लिए इतना वक्त, तो सोचो तो सोचो राजगढ़, रायगढ़ और प्रतापगढ़ जैसे किले लेने के लिए हमें कितना वक्त लगेगा.
नहीं, अब हमें ही कुछ करना पड़ेगा. या अल्लाह, जब तक जब तक हम उस संभा को जिंदा या मुर्दा नहीं पकड़ते, तब तक ये शाही खिमाश हम अपने सर पे नहीं पहनेंगे, नहीं पहनेंगे.
इकडे औरंगजेबाच्या हिरव्या सापांचा विळखा बसलेला असताना सुद्धा संभाजीराजे मोहिमावर मोहिमा काढत होते. स्वराज्यासाठी निधड्या छातीने लढत होते. त्यात अनेक मोहरे कामास आले. स्वराज्याचे सरसेनापती हंबीर मामा निघून गेले, पण आपलेच काही अस्सनीतले निखारे वतनाच्या तुकड्यापायी भांडू लागले. वतनासाठी गणोजी सारखे काही फितूर झाले, पण इकडे मात्र शंभूराजे आपल्या जीवलग संताजी, धनाजी, म्हाळोजी बाबांसारख्या जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत स्वराज्य राखत होते. आणि एक दिवस फक्त तीनशे मावळ्यांच्या तुकडीसह महाराज संगमेश्वरला आहेत ही खबर औरंगजेबाला लागली आणि मुकर्रब खान नावाचा सरदार हजारांच्या फौजेसह संगमेश्वरला चालून गेला.
म्हाळोजी बाबा, आम्हास अभिमान आहे आमच्या मर्द मनगटी जिगरबाज मावळ्यांचा. अहो, अफाट सेना सागर घेऊन स्वतः औरंग्या दख्खनेत उतरला, पण आमच्या मराठी चित्त्यांनी त्याला दाखवून दिले सह्याद्रीची डरकाळी काय असते ते.
फिर भी फिर भी राजा जी हमें चौकन्ना रहना होगा. उस औरंगजेब के सरदार हमें कुत्ते के माफिक ढूंढ रहे हैं.
राजा, राजा, राजा!
अरे काय र, काय झालं? आ, असं का आलायस कुत्री मागे लागल्यासारखा?
अव अव आबा, अव कुत्रीच माग लागल्यात. अव अव तो औरंग्याचा सरदार घाट ओलांडून लगबगीनं चालून आलाया.
अरे देवा, राज, गनिमाने डाव साधले. तुम्ही नावडी नदी जवळ करा, मी हातास आहे. गनिमाला मी रोखून धरतो बघा. लवकर निघा राज, लवकर निघा.
नाही म्हाळोजी बाबा, तुम्हा सगळ्यांना असं मरणाच्या दारात सोडून आम्ही पाठ दाखवू म्हणता ते कदापि शक्य नाही.
अहो असं करू नका राज, तुम्हाला तुळजा भवानीची आण आहे. निघा, लवकर निघा राजा, लवकर निघा.
म्हाळोजी बाबा ठीक कह रहे हैं राजा जी, आप जाइए, हम यहाँ संभालते हैं. हमारी फौज भी कम है और हमारे दुश्मन भी ज्यादा है.
नाही कवीजी, लांडग्यांचा कळप आला म्हणून वाघ घाबरत नसतो. दाखवून देऊ आज त्या मुकर्रब खानाला मराठ्यांच्या तलवारीचा इंगा. हर हर महादेव, हर हर महादेव.
क्यों संभा, आखिर फंसी गए ना हमारे चंगुल में. अब मिजाज कैसे है?
अरे हरामी, शेर को बांध कर क्या पूछता है उसके मिजाज? खोल कर देख, तुझे तेरी औकात दिखाएगा.
अरे चुप हो जा हरामी शायर, तुझे तेरी औकात दिखाएंगे. सैनिकों, जकड़ लो, डाल दो जंजीरें इन हाथों में और जल्दी जल्दी निकलो. अगर मराठों को पता चला तो टूट पड़ेंगे हम पर, तो हमारी कब्र इधर ही खोद डालेंगे. चलो.
अग धावा आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धावा आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
आई धाव, आई धाव, गोंधळाला ये. तुझ्या नावाचा मळवट भरून या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात तुझ्या नावाचा गोंधळ घालणारा तुझा हा भुक्या आज दुश्मनांच्या चालीत अडकला. धाव आई धाव. स्वतःच्या शौर्याने डरकाळी फोडणारा सह्याद्रीचा छावा आज बंद फितुरीमुळे औरंगजेबाच्या पिंजऱ्यात कैद झाला. धाव आई धाव, धाव आई धाव.
हुजूर, हुजूर, संभाजी पकड़ा गया. हुजूर, वो संभाजी पकड़ा गया.
असद खान, तुमने क्या सुबह सुबह पी रखी है या हमसे कुछ मजाक कर रहे हो?
नहीं हुजूर, मैं सच कह रहा हूँ, वो संभा पकड़ा गया.
क्या कह रहे हो असद? खबर सच है? या अल्लाह, तेरा लाख लाख शुक्रिया. आखिर उस आंधी को हमने पकड़ ही लिया. असद, धिंड निकालो उस काफर की, पेश करो उसे हमारे सामने.
आणि त्या क्रूर कर्मा औरंगजेबानं या शिवपुत्राची धिंड काढून त्याला आपल्या समोर पेश करायचा आदेश दिला. ज्या खांद्यांवर स्वराज्याचा भार व्हायला त्याच खांद्यांवर आज ठेवला होता तख्ता कुला. आजपर्यंत मराठी शाहीची भरजरी वस्त्र घातली असतील माझ्या राजानं, पण आज विदूषकी झबली घालण्यात आली होती.
आजपर्यंत मराठी शाहीचा मुकुट त्यांनी आपल्या माथ्यावर मिरवला होता, पण आज घातली होती गोंड्याची विदूषकी टोपी. अरे आजपर्यंत माझा राजा घोड्यावर, हत्तीवर, अंबारीतून फिरला असेल, पण आज पण आज उंटाच्या पाठीला उलटे बांधून माझ्या राजाची धिंड काढण्यात आली होती. अरे नियतीला लाजवेल असं वागून माझ्या राजाला औरंगजेबासमोर पेश करण्यात आलं. अरे पण पिंजऱ्यात असला म्हणून काय झालं, वाघ तो वाघच.
झुक जाओ आलम पना के सामने संभा, आलम पना को कुर्निसात करो. अरे ओ हरामी, राजे है वो राजे, और राजे झुकेंगे नहीं, झुकाएंगे. जय भवानी.
खामोश, चुप हो जा काफर. याद रख, याद रख, कैद में है तू, जंजीर में है तू.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
हर हर महादेव.
खामोश, चुप हो जा काफर.
सबूर असद खान, सबूर. तुम जिसे मामूली समझ रहे हो वो सीवा का बेटा है. नौ साल नौ साल की उम्र का था तब पहली बार मिला था हमें. तब से लेकर आज तक सुकून से जीने नहीं दिया इसने. हमने उसे पूछा था आगरा में कि तुम्हें हमारा डर नहीं लगता?
हमें डर लगता नहीं, लेकिन लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है, क्योंकि क्योंकि हम शेर के छावा है. छावा. कवीजी, अहो बघितलं का, आम्हाला घाबरवायला आलेला हा औरंग स्वतःच या दख्खनीला घाबरून गुडघ्यावर बसला.
कवीजी,
या प्रसंगावर सुचते का एखादी कविता?
राजे, राजे तुम हो सांझे, खूब लड़े हो जंग, देख तुम्हारा तेज, तकत तेजो औरंग. देखकर आपको राजे, खुद को बादशाह समझने वाला ये औरंग आपके सामने घुटने टेक के बैठा है.
बहुत खूब कवीजी, बहुत खूब.
खामोश, चुप हो जा काफर.
संभा, काफर के बच्चे, याद रख, याद रख, कैद में है तू हमारे.
हो आहोत, आहोत तुझ्या कैदेत, पण लक्षात ठेव औरंग्या, जंगलात असो नाहीतर पिंजऱ्यात, वाघ तो वाघच.
कैद में आ गया पर तेवर नहीं उतरे. हमने तुम्हारी धिंड निकाली, फिर भी तुम्हारी गर्मी कम नहीं हुई.
अरे नाहीच होणार कमी ती, कारण कारण ही आग आहे आग, स्वराज्य निष्ठेची आग, जी खुद्द खुद्द आमच्या आबासाहेबांनी आमच्या हृदयात पेटवली आहे. ही आग स्वराज्याची आहे. हा ज्वालामुखी सह्याद्रीचा आहे, जो तुला थंड केल्याशिवाय शांत होणार नाही.
खामोश जहन्नमी.